श्रीमद भागवत महापुराणामध्ये असं वर्णन आहे बघा की ज्यावेळेला सृष्टी उत्पत्ती म्हणजे काय असा प्रश्न भागवतामध्ये विचारला गेला की सृष्टी उत्पत्ती कशी आहे, कशावरून ती ओळखावी असा प्रश्न ज्यावेळेला येतो त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर देताना भागवतामध्ये चिंतनात्मक विषयामध्ये असं म्हटलेलं आहे, ज्यावेळेला साधकाची कुंडलिनी नावाची जी शक्ती आहे ती शक्ती ज्यावेळेला जागृत होते आणि ती ज्यावेळेला सहस्रार चक्रापर्यंत जाऊन पोहोचते त्या प्रक्रियेला, परंतु त्याचे स्वतःचे स्वरूप अखंडित असल्याकारणानं, म्हणजे कोणाचं, परमेश्वराचं स्वरूप अखंडित असल्याकारणानं त्याच्यापासून मिळणारा आनंदही अखंडच असतो. परमेश्वराच्या नावामुळे मिळणारा आनंद हा अखंड असतो. जयांचा जनी जन्म नामार्थ झाला, जयांनी सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या Brahmachaitanya मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता ShriRam समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद भागवत महापुराणामध्ये असं वर्णन आहे बघा की ज्यावेळेला सृष्टी उत्पत्ती म्हणजे काय असा प्रश्न भागवतामध्ये विचारला गेला की सृष्टी उत्पत्ती कशी आहे, कशावरून ती ओळखावी असा प्रश्न ज्यावेळेला येतो त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर देताना भागवतामध्ये चिंतनात्मक विषयामध्ये असं म्हटलेलं आहे, ज्यावेळेला साधकाची कुंडलिनी नावाची जी शक्ती आहे ती शक्ती ज्यावेळेला जागृत होते आणि ती ज्यावेळेला सहस्रार चक्रापर्यंत जाऊन पोहोचते त्या प्रक्रियेला सृष्टी उत्पत्ती प्रक्रिया म्हणावी किंवा त्या प्रक्रियेमध्येच जे जे म्हणून अनुभव येतात ते सृष्टी प्रक्रियेच्या वेळेसचे अनुभव आहेत असे समजावे किंवा तीच सृष्टीची उत्पत्ती प्रक्रिया आहे असा बोध घ्यावा. आता विषय काय झाला माहिती आहे का? एकदा श्री महाराज गदगला श्री ब्रह्मानंद महाराजांचे पुतणे आहेत ना, त्यांच्या घरी म्हणजे श्री भीमराव गडगुळी यांच्या घरी गेले होते. त्या दिवशी सकाळी नित्यप्रमाणे काकड आरती वगैरे सगळा कार्यक्रम झाला. काकड आरती झाल्यानंतर महाराज निरूपणाला बसत असत, त्याप्रमाणे ते निरूपणाला बसले. अगदी छोटेसे निरूपण झाले हो. त्यात ते म्हणाले, प्रत्येक माणसाला आनंद हवा असतो, कोणीही आनंदाशिवाय राहू शकत नाही. त्याची सर्व धडपड आनंद मिळवण्याकरताच चालू असते. आनंदाची अशी गंमत आहे की तो थोडासा मिळाला तरी माणूस स्वस्थ बसू शकत नाही.
म्हणजे तो काय करील, म्हणजे उड्या मारेल, धावेल, गाईल, काहीतरी करील आणि ते करून तो आनंद जो काही आहे, जो काही थोडाफार मिळालेला आहे, त्या आनंदाचं काहीतरी तो त्याच्यातनं काहीतरी प्रयोजन निर्माण करेल. पण खरा आनंद फक्त भगवंताजवळ आहे आणि तो मिळवण्याकरता नामस्मरणासारखा दुसरा उपाय नाही असं मी सांगतो. असं जे काही आहे ते महाराज म्हणाले. महाराज असं म्हणाल्यानंतर ते निरूपण पूर्ण झालं बघा. आणि असं निरूपण पूर्ण झाल्यानंतर तिथेच हॉलमध्ये एक साधक उभे होते. त्या साधकांबरोबर पूज्य बाबा बेलसरेही उभे होते. त्या दोघांमध्ये चर्चा झाली बघा. त्याच्यावरती पूज्य बाबा बेलसरे त्या साधकास असं म्हणाले की बाबूराव, आता महाराज काय म्हणाले हे आपल्याला कळाले का? तर त्यावर ते म्हणाले की आम्हाला नाही कळालं बाबा. त्याच्यावरती बाबा असं म्हणाले, आज त्यांनी सृष्टी प्रक्रिया सांगितली. महाराजांनी आज आपल्याला सृष्टी प्रक्रिया उलगडून सांगितली. त्यांच्या म्हणण्याचा एकंदर भावार्थ असा होता व त्यात दोन महत्त्वाचे मुद्दे असे होते. आनंद हे परमेश्वराचे प्रतीक आहे. प्रत्येक जीवाचेही मूळ स्वरूप तेच आहे, परंतु तो ते विसरत चालला आहे. त्याचे त्याला अस्पष्ट भान आहे व त्यामुळेच तो त्याच्यापासून राहू शकत नाही, त्याच्यापासून तो बेचैन राहतो. तो आनंद आपल्याजवळच आहे हेही तो विसरून गेलेला आहे. त्यामुळे तो सतत बाह्य परिस्थितीमध्ये म्हणजे विषयांमध्ये आनंद मिळवीत असतो. पण विषय कसा आहे, विषय हा अल्पजीवी असतो की नाही, तर त्याप्रमाणे विषयांपासून मिळणारा आनंद सुद्धा अल्पजीवी असतो. तो अखंड आनंद नव्हे, याला खंडित आनंद असं म्हणतात. परंतु त्याचे स्वतःचे स्वरूप अखंडित असल्याकारणानं, म्हणजे कोणाचं, परमेश्वराचं, परमेश्वराचं स्वरूप अखंडित असल्याकारणानं त्याच्यापासून मिळणारा आनंदही अखंडच असतो. परमेश्वराच्या नावामुळे मिळणारा आनंद हा अखंड असतो. आता अखंड नाम हे घेतल्यामुळे काय होतं, अखंड नाम हे घेतल्यामुळे आपली कुंडलिनी नावाची जी शक्ती आहे ना, ती शक्ती हळूहळू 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 ऊर्ध्वगामी व्हायला लागते. आणि जशी ती ऊर्ध्वगामी व्हायला लागते तसा त्याच्यापासून एक वेगवेगळ्या प्रकारचा आनंद जो काही आहे तो साधक उपभोगू लागतो. आणि ज्या वेळेला तो साधक आनंद उपभोगू लागतो आणि साधकाला आनंदाचीच प्राप्ती व्हायला लागते, त्यावेळेला त्याला सृष्टी निर्मितीची कारणं ही जी काही आहेत ती का झाली, कशासाठी झाली आणि केव्हा झाली याची गोष्ट जी काही आहे ही नामस्मरणातून आणि त्याच्या आनंदातूनच प्राप्त होते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.